Ramdas Kadam यांनी दसरा मेळाव्यात बोलताना बाळासाहेबांच्या निधनाविषयी उद्धव ठाकरेंवर अनेक गंभीर आरोप केले. तर रामदास कदमांच्या या आरोपांवर उत्तर देताना संजय राऊतांसह शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांनी प्रत्यारोप केले. नक्की कोणाचे आरोप बरोबर आहेत, कोणावर विश्वास ठेवावा हे कळत नाहीये. अशातच एक नाव चर्चेत आलंय जे या सगळ्याबद्दल अधिक स्पष्टपणे सांगू शकतात आणि ती व्यक्ती म्हणजे डॉक्टर जलील पारकर. नेमके कोण आहेत हे डॉक्टर जलील पारकर, त्यांचा या प्रकरणाशी काय संबंध आहे, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. आता राजकारणात एकमेकांवर आरोप होणं ही काही नवीन गोष्ट नाहीये. कित्येकदा तर आपण त्या आरोपांकडे लक्ष सुद्धा देत नाही, पण यावेळेस करण्यात आलेल्या आरोपांनी संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलंय. कारण हे आरोप आहेत हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांच्या निधनाविषयीचे. रामदास कदम यांनी शिवसेना शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यात भाषण करताना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या निधनाचा मुद्दा काढला आणि उद्धव ठाकरेंवर अनेक गंभीर आरोप केले.
शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणारे डॉक्टर आहेत, आज एकदा डॉक्टरांना विचारून घ्या, डॉक्टर पारकरांना विचारून घ्या. 2 दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी? तुम्ही काय अंतर्गत चाललं होतं तुमचं? आम्ही खाली बसलो होतो 8 दिवस, आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलोय 8 दिवस, 8 दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलोय. सगळं कळत होतं, पण हे सगळं कशासाठी? कोणतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते, ठसे. मग ठसे कशासाठी घेतले होते? काय नेमकं होतं? सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये. आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे, बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कोणी केलं, कधी झालं, त्यामध्ये सही कुणाची होती, काढा सगळी माहिती, काढा सगळी माहिती.
तर दसरा मेळावा संपल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना रामदास कदम यांनी, मी मेळाव्यात जे बोललो ती माहिती मला बाळासाहेब ठाकरेंवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी दिली होती. बाळासाहेब thackeray यांच्या निधनानंतरही त्यांचा मृतदेह उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर ठेवला होता, हे मला त्या डॉक्टरांनी सांगितलं, असं रामदास कदम म्हणाले. तर याचं कारण काय होतं याबाबत विचारलं असता ते तुम्ही उद्धव ठाकरेंनाच विचारा, याबाबत मी कसं काय सांगणार. मातोश्रीवर ही चर्चा सुरू होती, बाळासाहेब ठाकरेंच्या हाताचे ठसे घेण्यात आले आहेत, मात्र ते कशासाठी घेण्यात आलेत ते काही समजलं नाही. आज मला बोलावंसं वाटलं म्हणून मी बोललो, असं रामदास कदमांनी स्पष्ट केलं. तर या सगळ्यात एक नाव हायलाइट झालंय ते म्हणजे डॉक्टर जलील पारकर. बाळासाहेबांच्या निधनाविषयी आजवर अनेक तर्कवितर्क झाले, पण त्यांचे शेवटचे क्षण ज्यांनी जवळून पाहिले ते डॉक्टर जलील पारकर यांनी.
Dr. Jalil Parkar हे लीलावती रुग्णालयातील फुफ्फुस रोग तज्ज्ञ असून बाळासाहेब ठाकरे यांचे वैयक्तिक डॉक्टर म्हणून ते ओळखले जातात. अमेरिकेत फेलोशिप करून सन 2000 मध्ये ते मुंबईत परतले आणि लवकरच शहरातील प्रमुख डॉक्टरांपैकी एक म्हणून नावारूपास आले. 2007 साली बाळासाहेबांना अतिदक्षता विभागात दाखल केल्यावर प्रथमच डॉक्टर पारकर यांचा बाळासाहेबांसोबत संबंध आला. तर या काळात बाळासाहेबांवर उपचार करताना डॉक्टर पारकर यांनी त्यांचा पूर्ण विश्वास संपादन केला आणि ते बाळासाहेबांचे फॅमिली डॉक्टर बनले. 5 वर्षांहून अधिक काळ डॉक्टर पारकर यांनी बाळासाहेबांच्या आरोग्याची काळजी घेतली आणि अनेकदा त्यांच्या जीवाला धोका असताना योग्य उपचार देऊन त्यांचे प्राण वाचवले. ते दररोज सकाळी 11 ते दुपारी 12:30 या वेळेत मातोश्रीवर बाळासाहेबांना भेटायला जायचे. बाळासाहेबांना आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या की त्वरित डॉक्टर पारकर यांना बोलावलं जायचं. इतका त्यांच्यावर विश्वास होता. बाळासाहेब सुद्धा डॉक्टर जलील पारकर यांनी दिलेला सल्ला नेहमी मानायचे. इतकंच नाही तर उद्धव ठाकरे यांच्या हृदय शस्त्रक्रियेचं नेतृत्व करणाऱ्या पथकातही ते महत्त्वाचे सदस्य होते. बाळासाहेबांसोबतच संपूर्ण ठाकरे कुटुंबाचा त्यांच्यावर विश्वास होता. शिवसेनेच्या दसरा मेळाव्यांमध्ये सुद्धा त्यांना व्यासपीठावर स्थान दिलं जायचं, ज्यावरून ते ठाकरे कुटुंबियांसाठी किती महत्त्वाचे होते ते कळतं. बाळासाहेबांच्या शेवटच्या काळात सुद्धा त्यांच्या नेतृत्वाखालील मेडिकल टीमच सातत्याने बाळासाहेबांवर उपचार करत होती. तसेच डॉक्टर पारकरच मेडिकल बुलेटिनच्या माध्यमातून बाळासाहेबांच्या तब्येतीविषयीची माहिती प्रसारमाध्यमांना नियमित देत होते. तर 17 नोव्हेंबर 2012ला बाळासाहेबांच्या निधनाची घोषणा करणारेही डॉक्टर पारकरच होते. डॉक्टर पारकर बाळासाहेबांच्या अगदी शेवटच्या क्षणाचे साक्षीदार होते. एवढंच नाही तर याच डॉक्टर पारकर यांच्या उपस्थितीत बाळासाहेबांनी त्यांचं मृत्यूपत्र बनवलं होतं. बाळासाहेबांच्या मृत्यूपत्राशी संबंधित वाद निर्माण झाल्यावर ते या संपूर्ण न्यायालयीन प्रक्रियेत साक्षीदार होते. बाळासाहेबांच्या मृत्यूपत्रावर त्यांनी साक्षीदार म्हणून सही केली होती, ज्यामुळे त्यांची साक्ष अतिशय महत्त्वाची होती. केवळ डॉक्टर म्हणून नव्हे तर कायदेशीर प्रक्रियेतही विश्वासार्ह साक्षीदार म्हणून त्यांनी आपली जबाबदारी पार पाडली. एकूणच वैद्यकीय, वैयक्तिक आणि कायदेशीर अशा तिन्ही पातळ्यांवर डॉक्टर पारकर यांची भूमिका बाळासाहेबांच्या आयुष्यात आणि त्यानंतरही अत्यंत महत्त्वाची ठरली. त्यामुळे रामदास कदम यांनी केलेल्या दाव्यांमागे काही तथ्य आहे का? बाळासाहेबांचा मृत्यू नेमका कधी झाला होता याबाबत स्पष्टपणे डॉक्टर पारकरच सांगू शकतात. त्यामुळे या सगळ्या आरोप प्रत्यारोपांच्या सत्रात डॉक्टर जलील पारकर काही बोलणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान डॉक्टर पारकर यांच्या सोबतच अजून एक व्यक्ती याबाबत काय बोलणार याकडे अनेकांचं लक्ष लागलंय. रामदास कदमांच्या या वक्तव्यानंतर एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. तर या सगळ्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत रामदास कदमांनी अजून एक मोठा दावा केलाय. बाळासाहेब ठाकरे यांचा मृतदेह 2 दिवस मातोश्रीमध्ये ठेवण्यात आला होता.
उद्धव ठाकरेंनी 2 दिवस शिवसेना प्रमुखांच्या मृतदेहाचा छळ केला. 2 दिवस मातोश्रीत कोणालाही एंट्री नव्हती. बाळासाहेबांचा मृत्यू झाला होता तेव्हा शरद पवार आले होते, त्यांनाही वरच्या मजल्यावर जाऊ दिलं नव्हतं. त्यावेळी अरे मिलिंद, बाळासाहेबांच्या बॉडीला उद्धव का त्रास देतोय असं शरद पवार म्हणाले होते, असा दावा रामदास कदमांनी केलाय. त्यामुळे या सगळ्याबद्दल शरद पवारांना सुद्धा माहीत होतं असं समजतंय. त्यामुळे या सगळ्यावर डॉक्टर पारकर यांच्यासोबत शरद पवार काय बोलणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आता प्रश्न असा आहे की या सगळ्यावर डॉक्टर पारकर काय बोलतील का आणि शरद पवार यांची भूमिका काय असेल, ज्याची उत्तरं येणाऱ्या वेळेतच मिळतील. पण तुर्तास तुमच्या मते या वादात कोण बरोबर आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तोपर्यंत ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.